नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार आहे मंगळवार. तर आज आलेले आहे पुत्रदा एकादशी, त्याचे तसेच श्रावण महिना देखील आहे आणि त्यामुळेच अजून जास्त महत्त्व या एकादशीला प्राप्त झालेलं आहे. पुत्रदा एकादशी हे व्रत आपण पुत्रप्राप्तीसाठी, संतानप्राप्तीसाठी हे व्रत केले जाते आणि ही सेवा पुत्रदा एकादशीलाच केली जाते आणि ही सहा महिन्यातून एकदाच येते आणि त्यामुळेच ही संधी सोडू नका. तर ज्यांनाही पु पुत्रप्राप्तीसाठी ही सेवा करायची असेल तर त्यांनी नक्कीच या पुत्रदा एकादशीपासून या सेवेला सुरुवात करा, कारण श्रावण महिना देखील आहे आणि त्यामुळेच अतिशय महत्त्व आहे या एकादशीला. तर त्यामुळे तुम्हाला जर पुत्रप्राप्तीची सेवा करायची असेल तर तुम्ही या एकादशीपासून आवर्जून या सेवेला सुरुवात करू शकता. त्यासोबतच आज रात्री बारा वाजता आपल्याला ही एक सेवा करायची आहे, भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. तर यामुळे भगवान विष्णूंचा अखंड कृपा आपल्यावर राहील आणि आपल्या ज्या काही अडचणी, संकट, दुःख असतील तर त्या दूर होण्यास मदत होईल. तर कोणती सेवा आपल्याला करायची आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, ज्यांना संतान प्राप्ती झाले झालेली आहे तरीही त्यांनीही या दिवशी सेवा तुम्हाला करायची असेल तर ती तुम्ही करू शकता. तुमच्या मुलांना त्यांचे यश प्राप्तीसाठी, त्यांची प्रगती व्हावी यासाठी आपल्याला ही सेवा तुम्ही करू शकता. तर बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाला खूप महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात श्रावण सोमवार, प्रदोष, दुर्गाष्टमी, एकादशी, पौर्णिमा, अमावस्या तर या सर्व दिवसांचे देखील खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे या सर्व दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची, विठ्ठलांची किंवा स्वामींची मूर्ती असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसुक्तम आणि पुरुष सुक्तम एक वेळा म्हणून आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही थंड पाण्याने देखील हा अभिषेक करू शकता. त्यानंतर मूर्ती कोरडी करून जागेवर स्थापन करायची आहे आणि त्यासोबतच भगवान विष्णूंना एक तुलसीपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे आणि विष्णू सहस्रनामाचे देखील पठण करायचं आहे. तर तुम्ही यासाठी अधिक देखील तुलसीपत्र घेऊ शकता किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक देखील तुलसीपत्र अर्पण करून विष्णू सहस्रनामाचे पठण करू शकता. त्यानंतर रात्री बारा वाजता आपल्याला एक सेवा करायची आहे. तर व्यंकटेश स्तोत्राचे आपल्याला एक मंडल करायचे आहे, म्हणजेच एक मंडल म्हणजेच एकवीस वेळा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र पठण करायचे आहे. तर मंगळवारी रात्री ही सेवा आपल्याला करायची आहे. तर पावणे बाराला आपल्याला अंघोळ करून देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, बसायला आसन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्राचे व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. तर अतिशय सुंदर सेवा आहे, तर आवर्जून तुम्ही ही सेवा करा. त्यासोबतच या श्रावणामध्ये तीन दिवसांची देखील तुम्ही ही सेवा करू शकता आणि शक्य नसेल तर तुम्ही एक दिवसांची तरी ही सेवा करा.
तर बघा, व्यंकटेश स्तोत्र पठण करताना प्रथम वीस वेळा आपल्याला एक ते आठ ओव्यांपर्यंत पठण करायचं आहे आणि एकविसाव्या वेळी संपूर्ण पठण करायचं आहे, म्हणजेच फलश्रुतीसहित आपल्याला पठण करायचं आहे. त्यासोबतच आज दिवसभरामध्ये केव्हाही विष्णू सहस्रनाम सहस्रनाम पठण करण्याचा अवश्य पठ प्रयत्न करा. त्यानंतर बाळकृष्णांची या दिवसाची संतानप्राप्तीची सेवा ही अवश्य करा. तर बघा, या पहिल्या दिवशी म्हणजेच पुत्रदा एकादशीच्या दिवशी पती पत्नी दोघांनी सोबत बसून ही सेवा करायची आहे. त्याआधी प्रथम आपल्याला सकाळी केंद्रामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की मी अशी अशी सेवा करणार आहे संतान प्राप्तीसाठी आणि ती माझ्याकडनं तुम्ही करून घ्या, अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरी यायचं आहे आणि आपल्याला घरामध्ये देवघरासमोर बसूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर प्रथम संकल्प करायचा आहे, तुमची जी इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. त्यानंतर संकल्प सोडायचा आहे आणि पहिल्या दिवशी दोघांनी आपल्याला या सेवेसाठी बसायचं आहे. एक तांब्याचं तांबण घ्यायचं आहे आणि त्यावर गळती ठेवायची आहे किंवा एकाने अभिषेक करा आणि एकाने पठण केलं तरीही चालेल किंवा तुम्ही गळती देखील ठेवू शकता. तर आपल्याला अभिषेक करत आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. तर बघा, सोळा वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा श्री श्रीसुक्तम पठण करायचं आहे. श्रीसुक्तम फलश्रुती सहित आपल्याला पठण करायचं आहे आणि फलश्रुती म्हणत असताना अभिषेक हा करू नये, तर हात जोडून बसावे. त्यानंतर एक माळ संतान गोपाळ मंत्र तर याचे पठण करायचं आहे आणि त्यानंतर मूर्ती उचलून जागेवर ठेवायची आहे, कोरडी करायची आहे आणि जे अभिषेकाचं पाणी आहे तर ते दोघांनीही प्यायचं आहे. सेवा करताना कोणताही काळा कपडा किंवा काहीही काळं परिधान करू नये. पहिल्या दिवशी दोघांनी बसायचं आहे सेवेसाठी आणि बाकी एकोणचाळीस दिवस म्हणजेच आपल्याला ही सेवा चाळीस दिवसांची करायची आहे, तर बाकी एकोणचाळीस दिवस तू स्त्रीने एकटीने जरी ही सेवा केली तरीही चालेल. तर आजपासून पुढील चाळीस दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे, तर रोज आपल्याला याचप्रमाणे ही सेवा करायची आहे. त्यासोबतच या सेवेचे काही नियम देखील आहेत. तर चाळीस दिवस आपल्याला परअन्न वर्ज्य करायचं आहे, मांसाहार वर्ज्य कर करायचा आहे. त्यासोबतच ब्रह्मचार्याचे पालन करण्याची काहीही गरज नाही. डॉक्टरांच्या ट्रीटमेंटबरोबरच आपल्याला ही सेवा देखील करायची आहे. तर अवश्य तुम्ही आज पुत्रदा एकादशीपासून ही संतानप्राप्तीची ही अतिशय सुंदर अशी ही सेवा तुम्ही नक्कीच करा.